नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर राज्य शासकीय अधिकारी कर्मचाऱ्यांच्या बाबतीत अत्यंत वित्त विभागाकडून नवीन वर्षात दिलासादायक जी आर निर्गमित झालेला आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता राज्य शासकीय अधिकारी कर्मचाऱ्यांच्या बाबतीत हा वित्त विभागाकडून जो नवीन वर्षात दिलासादायक जी आर निर्गमित करण्यात आलेला आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, राज्य शासकीय अधिकारी कर्मचाऱ्यांच्या बाबतीत अत्यंत वित्त विभागाकडून नवीन वर्षात दिलासादायक जी आर निर्गमित. बघा, दिनांक एक एक दोन हजार पंचवीस म्हणजे कालच्या घडीला या ठिकाणी हा जी आर निर्गमित झालेला आहे. बघा, तुम्ही पाहू शकता state employee I M P शासन निर्णय डेटेड एक जानेवारी दोन हजार पंचवीस. राज्य शासकीय अधिकारी कर्मचाऱ्यांच्या बाबतीत दिनांक एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय हे निर्गमित करण्यात आला आहे. सदर शासन निर्णयानुसार अधिकारी कर्मचाऱ्यांचे परिभाषित अंशदान निवृत्तीवेतन योजना राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली अंतर्गत शासनाचे अंशदान व त्यावरील व्याज किंवा लाभ इत्यादी रकमा शासनाचे लेख्यात समायोजित करण्याची बाब ही नमूद करण्यात आलेली आहे. सदरच्या या निर्णयानुसार नमूद करण्यात आले आहेत की दिनांक एक नोव्हेंबर दोन हजार पाच रोजी अथवा अथवा त्यानंतर शासन सेवेत नियुक्त होणाऱ्या शासकीय कर्मचाऱ्यांसाठी नवीन परिभाषित अंशदान निवृत्ती वेतन योजना लागू करण्यात आली असून या योजनेच्या अंमलबजावणीची कार्यपद्धती ही शासन निर्णयान्वये विहित करण्यात आलेली आहे. तसेच यामध्ये नमूद करण्यात आले आहेत की परिभाषित अंशदान निवृत्ती वेतन योजना दिनांक एक एप्रिल दोन हजार पंधरा पासून केंद्राच्या केंद्राच्या राष्ट्रीय निवृत्ती वेतन प्रणाली म्हणजे एन पी एसची कार्यपद्धती वित्त विभागाच्या दिनांक सहा चार दोन हजार पंधरा रोजीच्या या शासन निर्णयानुसार विहित करण्यात आली आहे. तसेच परिभाषित अंशदान निवृत्ती वेतन योजना राष्ट्रीय निवृत्ती वेतन प्रणाली अंतर्गत ज्या कर्मचाऱ्यांना ज्या कर्मचाऱ्यांना महाराष्ट्र नागरी सेवा नियम एकोणीसशे ब्याऐंशी लागू करण्यात आली आहे.
अशा प्रकरणी शासनाचे अंशदान व त्यावरील लाभ व्याज शासनाच्या लेख्यात जमा करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. तसेच यामध्ये नमूद करण्यात आले आहे की परिभाषित अंशदान निवृत्ती वेतन योजनेअंतर्गत दिनांक एक नोव्हेंबर दोन हजार पाच रोजी अथवा तदनंतर राज्यातील दुसऱ्या सेवेत रुजू झालेल्या ज्या अधिकारी कर्मचारी यांना महाराष्ट्र नागरी सेवा नियम एकोणीसशे ब्याऐंशीच्या तरतुदी लागू ठरल्या आहेत, अशा अधिकारी कर्मचारी यांची परिभाषित अंशदान निवृत्ती वेतन योजनेखाली वर्गणी ही कपात करण्यात आली असल्यास सदर कर्मचाऱ्यांचे केवळ केवळ त्यांचे अंशदान व त्यावरील व्याज या ठिकाणी देय ठरेल, अशी जी तरतूद आहे ती तरतूद या ठिकाणी करण्यात आली आहे. तथापि सदर प्रकरणी शासनाचे किंवा नियोक्तांचे अंशदान व त्यावरील व्याजांची रक्कम ही सदर सदर निर्णयामध्ये नमूद मुख्य लेखाशीर्षा अंतर्गत शिल्लक जमा राहणार आहे. या संदर्भातील या संदर्भातील शासन निर्णय सविस्तर असा शासन निर्णय या ठिकाणी आपण पाहणार आहोत. बघा, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, तुमच्या समोर या ठिकाणी हा जो जी आर आहे, परिभाषित अंशदान निवृत्ती वेतन योजना राष्ट्रीय निवृत्ती वेतन प्रणाली अंतर्गत शासनाचे अंशदान व त्यावरील व्याज किंवा लाभ इत्यादी रकमा शासनाच्या लेखेत या लेख्यात समायोजित करण्याकरिता लेखाशीर्ष निश्चित करण्याबाबतचा हा जो जी आर आहे तो जी आर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. कालच म्हणजे नवीन वर्षाच्या सुरुवातीला दिनांक एक एक दोन हजार पंचवीस रोजी हा शासनाचा परिपत्रक या ठिकाणी जाहीर झालेला आहे. तुम्ही पाहू शकता शासनाचा परिपत्रक काय आहे. बघा, दिनांक एक अकरा दोन हजार पाच रोजी किंवा त्यानंतर जे शासन सेवेत नियुक्त झालेले आहेत, नियुक्त होणाऱ्या शासकीय कर्मचाऱ्यांसाठी संदर्भ क्रमांक एक अन्वये या नवीन परिभाषित अंशदान निवृत्ती वेतन योजना ही लागू करण्यात आली असून या योजनेच्या जी अंमलबजावणी आहे ती अंमलबजावणीची कार्यपद्धती ही संदर्भ क्रमांक दोनच्या या शासन निर्णयांमध्ये विहित करण्यात आली आहे. परिभाषित अंशदान निवृत्ती वेतन योजना ही संदर्भ क्रमांक पाचच्या या शासन निर्णयान्वये दिनांक एक चार दोन हजार पंधरा पासून केंद्राच्या या राष्ट्रीय निवृत्ती वेतन प्रणालीत समाविष्ट करण्यात आली आहे. आणि याच पार्श्वभूमीवर राज्य शासनातील कर्मचाऱ्यांसाठी तसेच महाराष्ट्र सहवर्गातील अखिल भारतीय सेवेतील अधिकारी यांना लागू असलेल्या राष्ट्रीय निवृत्ती वेतन प्रणालीच्या म्हणजे एन पी एस स्तर एक अंमलबजावणीची कार्यपद्धती संदर्भ क्रमांक सहाच्या शासन निर्णयान्वये विहित करण्यात आली आहे.
परिभाषित अंशदान निवृत्ती वेतन योजना किंवा राष्ट्रीय निवृत्ती वेतन प्रणाली अंतर्गत ज्या कर्मचाऱ्यांना ज्या कर्मचाऱ्यांना महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्ती वेतन नियम एकोणीसशे ब्याऐंशी लागू करण्यात आली आहे, अशा प्रकरणी शासनाचे अंशदान व त्यावरील लाभ या ठिकाणी व्याज शासनाच्या लेख्यात जमा करण्याचे खालीलप्रमाणे निर्देश देण्यात आले आहेत. परिभाषित अंशदान निवृत्ती वेतन योजनेअंतर्गत दिनांक एक अकरा दोन हजार पाच रोजी किंवा तदनंतर किंवा तदनंतर राज्यातील दुसऱ्या सेवेत रुजू असलेल्या किंवा रुजू झालेल्या अधिकारी किंवा कर्मचारी यांना महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्ती वेतन नियम एकोणीसशे ब्याऐंशीच्या तरतुदी लागू ठरल्या आहेत. अशा अधिकारी कर्मचारी यांची परिभाषित अंशदान निवृत्ती वेतन योजनेखाली वर्गणी या ठिकाणी कपात करण्यात आली असल्यास वित्त विभाग शासन निर्णय क्रमांक अनियो शंभर नऊ प्र क एक सेवा चार दिनांक बारा अकरा दोन हजार दहा यासोबतचे जोडपत्र एक मधील पाच ड नुसार सदर कर्मचाऱ्यांस केवळ त्यांचे अंशदान व त्यावरील व त्यावरील व्याज देय ठरते अशी जी तरतूद आहे ती तरतूद आहे. तथापि सदर प्रकरणी शासनाचे किंवा नियोक्त्यांचे अंशदान व त्यावरील व्याजांची रक्कम ही खालील नमूद मुख्य लेखाशीर्ष अंतर्गत शिल्लकी जमा राहते. बघा, प्रवर्ग आणि लेखाशीर्ष राज्य शासकीय कर्मचाऱ्यांचे किंवा नियोक्त्यांचे शासनाचे अंशदान. दुसरं प्रवर्ग आहे भारतीय प्रशासन सेवेतील अधिकाऱ्यांसाठी नियोक्त्यांचे शासनाचे अंशदान. तिसरं प्रवर्ग आहे भारतीय पोलीस सेवेतील अधिकाऱ्यांसाठी नियोक्त्यांचे शासनाचे अंशदान. आणि चौथं प्रवर्ग आहे भारतीय वनसेवेतील अधिकाऱ्यांसाठी नियोक्त्यांचे शासनाचे अंशदान. दुसरं आहे शासन परिपत्रक. वित्त विभाग शासन परिपत्रक क्र अनियो दोन हजार सतरा प्र क सव्वीस सेवा चार. बघा, अठ्ठावीस सात दोन हजार सतरामधील भविष्य निर्वाह निधी योजना लागू झालेल्या प्रकरणी सभासदास शासनाचे अंशदान व त्यावरील व्याज या ठिकाणी अनुदेय होत नसून फक्त सभासदांचे स्वतःचे स्वतःचे अंशदान व त्यावरील व्याज या ठिकाणी देय होते अशी जी तरतूद आहे ती तरतूद नमूद आहे. अशा प्रकरणी केंद्रीय अभिलेख देखभाल अभिकरण यांच्याकडे सभासदाच्या पान क्रमांकावर जमा असलेला सचिव निधी संबंधित कोषागार अधिकारी म्हणजे ई आर एम सुविधेवर परत मागवून प्राप्त रकमांचे दोन भाग करून प्रथम भाग मुख्य लेखाशीर्ष आठ डबल झिरो नऊ राज्य भविष्य निर्वाह निधीमध्ये चलनाने जमा करण्यासाठी आहरण व सविस्तरण या ठिकाणी अधिकारी यांना रक्कम वर्ग करतात. कोषागार अधिकारी वरील रकमेचा दुसरा भाग हे राज्य शासनाच्या राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजनेतील नियोक्त्यांच्या किंवा अंशदानाच्या संकेताखाली शासन लेखामध्ये जमा करेल अशी देखील या ठिकाणी तरतूद आहे. बघा, तिसरं जो आहे शासन परिपत्रक पाहू शकता.
वित्त विभाग शासन निर्णय क्रमांक रानिओ वीस बावीस प्र क चौतीस सेवा चार दिनांक एकतीस तीन दोन हजार तेवीस अन्वये परिभाषित अंशदान निवृत्ती वेतन योजना राष्ट्रीय निवृत्ती वेतन या प्रणाली अंतर्गत कर्मचाऱ्यांचा सेवा कालावधीत मृत्यू झाल्यास त्यांच्या कुटुंबियांना कुटुंब निवृत्ती वेतन आणि मृत्यू उपदान व रुग्णता सेवानिवृत्त झालेल्या कर्मचाऱ्याला रुग्णता निवृत्ती वेतन आणि सेवानिवृत्ती उपदान इत्यादी लाभ या ठिकाणी अनुदेय करण्यात आले आहेत. आणि याच पार्श्वभूमीवर संबंधित रुग्णता सेवानिवृत्त कर्मचारी मृत कर्मचाऱ्यांच्या कुटुंबाला प्रदान करण्यात आलेला शासन अंशदानाची रक्कम व त्यावरील व्याज या ठिकाणी लाभ इत्यादी संबंधित रुग्णता सेवानिवृत्त कर्मचारी किंवा मृत कर्मचाऱ्यांचे कुटुंबीय यांच्याकडून वसूल करून शासन लेख्यात जमा करण्याकरिता वित्त विभाग शासन परिपत्रक. बघा, एकूणच अशा पद्धतीने तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. हा जो शासन निर्णय आहे तो महाराष्ट्र शासनाच्या या संकेतस्थळावरती उपलब्ध आहे आणि हा डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून या ठिकाणी काढण्यात आलेला आहे. पाहू शकता, महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने मनीषा यू कामटे शासनाचे उपसचिव. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे हे जी एकूणच राज्य शासकीय अधिकारी किंवा कर्मचाऱ्यांच्या बाबतीत अत्यंत अत्यंत वित्त विभागाकडून नवीन वर्षात दिलासादायक जी आर या ठिकाणी निर्गमित करण्यात आलेला आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमचे अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या स्टडी पॉईंट या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.